Rahaupdatenews.
वाढत्या अपघातांमुळे पारोळ्यात उद्रेक, तासभर महामार्गावर ठिय्या. जळगाव पारोळा बायपास कामात त्रुटींमुळे वाढले अपघात. जळगाव पारोळा बायपास रस्त्याच्या कामात अनेक त्रुटी असतात, त्यामुळे अपघात वाढलेले आहेत. वर्षभरात या ठिकाणी बारा अपघात झाले आहेत, आठ जणांचा बळी गेलाय. त्यामुळे संतप्त नागरिकांनी धरणगाव चौफुलीवर रस्ता रोको आंदोलन केलंय. तासभर वाहतूक ठप्प झाली. पारोळा जळगाव बायपास रस्त्याच्या कामात धरणगाव चौफुली या ठिकाणी अंडरपास न केल्यानं अपघातांचं प्रमाण वाढलंय. हीच परिस्थिती धुळ्याकडून येणाऱ्या रस्त्याची आहे. तर दिशादर्शक फलक नाही, दुभाजक, स्पीड ब्रेकर नाही, त्यामुळे अनेक वाहनं पारोळाऐवजी सरळ एरंडोलकडे जातात. रस्ता चुकल्याचे समजताच ते माघारी येऊन फिरतात. हा त्रास गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. त्यामुळे अपघात होत असतानाही प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष बघायला मिळत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
दादा, आपण या ठिकाणी धरणगाव चौफुलीवर उपोषण केलेले, काय समस्या आहे आपल्याला?
समस्या अशी आहे, हा जेव्हापासून बायपास झाला तेव्हापासून इथं जवळजवळ तेरा लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. शासनाला पाहिजे तेवढं आम्ही निवेदन दिलं, रस्ता रोको केलं, परंतु शासनाचे जे रोड कॉन्ट्रॅक्टचे जे अधिकारी आहेत समक्ष इथं आलेले पाहू शकता तुम्ही, ते समोर नानाशी चर्चा करतायत. पण त्या लोकांना मी आता जबाब विचारला की बाबा याच्या याला तुम्ही काय करणार आहेत, ते म्हणतात की बाबा ब्रेकर देता येत नाही. त्यांना लाईटाच्या <clears throat> light सांगितलं की रात्रीच्या वेळेस लोकांना जीव मुठीत घेऊन जावं लागतं, कमीत कमी दोन किंवा तीन रात्रीच्या वेळेस हायमोस्ट लाईट द्यायला पाहिजे. परत ज्या ठिकाणी ब्रेकरची जी व्यवस्था आहे ते ब्रेकर डायरेक्ट सुव्यवस्थेमध्ये नाही आहेत, कारण की ते प्लेन झालेले आहेत. ते प्लेन झाल्या कारणास्तव धुळ्याकडनं जी येणारी गाडी आहे ते स्पीडने येते आणि मध्येच जो क्रॉस करणारा व्यक्ती असतो शेतकरी वर्ग, त्या ठिकाणी त्यांना सहज काही कळत नाही, कळत न कळत तेवढा तो डायरेक्ट गाडीला धक्का मारून चालला जातो. म्हणजे उदाहरणार्थ ॲक्सिडेंट होतो, त्याच्यामध्ये त्या गरिबाचा जीव <clears throat> जीव मृत्युमुखीच पडतो. तर ह्या ह्या भ्रष्ट शासनाला कधी जाग येणार आहे यासाठी हा रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे. जर कधी शासनाने व्यवस्थित लक्ष नाही दिलं तर भविष्यात इथं हा रोड खोदून आणि मोठं तीव्र आंदोलन शेतकऱ्यांकडनं छेडण्यात येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.